देशाच्या नागरिकांमध्ये राष्ट्रप्रेम, देशाभिमान जागृत व्हावा म्हणून भारत सरकारने दरवर्षी हर घर तिरंगा रॅली अभियान राबवण्याचे नागरिक तथा स्थानिक स्वराज्य संस्थांना आवाहन केले आहे. या आवाहनानुसार मुरगुड नगर परिषदेच्या वतीने या अभियानाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देण्यात आला. यावेळी भव्य दुचाकी रॅली तिरंगा ध्वजासह काढण्यात आली. या रॅलीत नगर परिषदेचे कर्मचारी, युवक, युवती सामील झाले होते. ही रॅली नगरपालिकेपासून सुरुवात होऊन ती बाजारपेठ, राणा प्रताप चौक, सर पिराजी रोड, पोलीस ठाणे, हुतात्मा तुकाराम चौक, गावभाग मार्गे एस टी बसस्थानक मार्गे शिवतीर्थावर आली. यावेळी जागोजागी भारत माता की जयच्या घोषणा देण्यात आल्या. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.